राज्यात लोकसभा निवडणुकीत यश मिळवणाऱ्या काँग्रेसचा विधानसभा निवडणुकीत मात्र धुव्वा उडाला आहे. काँग्रेसनं या निवडणुकीत एकशे एक उमेदवार उभे केले होते. त्यापैकी केवळ सोळा उमेदवारांनी आघाडी घेतली असून विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गजांचा पराभवाचा सामना करावा लागला आहे. काँग्रेसचा मतांचा वाटा फक्त बारा टक्के राहिला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेस काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं एकवीस जागांवर आघाडी घेतली आहे. या पक्षानं पंच्याण्णव जागांवर उमेदवार उभे केले होते. या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मतांचा वाटा सुमारे साडे दहा टक्के राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये प्रथमच विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाताना शरदचंद्र पवार पक्षाची कामगिरीही बघणं महत्त्वाचं ठरेल. महाविकास आघाडीच्या या घटक पक्षानं यावेळी शहाऐंशी जागा लढवल्या आणि त्यापैकी तासगाव, माढा आणि इस्लामपूर या तीन जागांवर विजय आणि अन्य सात जागांवर आघाडी मिळवली आहे. तर एकूण मतांपैकी सुमारे अकरा टक्के मतं या पक्षाला मिळाली आहेत. एकूणच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत शिवसेनेची आघाडी मतदारांना फारशी रुसलेली नसल्याचं या निवडणूक निकालांवरून दिसून येत आहे.